नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहोत. तर आज आपल्याबरोबर Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक विशाल टोणगे सर आहेत. तर त्यांच्याबरोबर आपण त्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर तो विषय असा आहे की महाविकास आघाडीची जो 15 तारखेला जो पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेत त्यांचा एक पोस्ट
ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलेला आहे. तर तो ट्विट तुम्हाला वाचून दाखवतो. लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मीयांनी मतदान केलं, ज्यात मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चन देखील त्यात होते. तर ह्याच्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे सर?
कसं आहे, महाविकास आघाडी किंवा उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष जे आहेत हे पक्ष महाराष्ट्रातून पूर्णपणे संपलेलं होतं. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, कारण काँग्रेसला सोडून हे बाकीचे दोन जे पक्ष आहेत हे दोन्ही पक्ष त्याच्यामध्ये फूट पडली. काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, त्यांचे आमदार खासदार हे पक्षातून पळाले, त्यांचा गट निर्माण झाले. अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांचे उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात जर जिंकून येत असतील, आलेले आहेत, तर मग तो एक वेगळा भाग आहे. कारण त्याला जास्तीत जास्त वोटिंग ज्यांनी कोणी दिला असेल तर ते दलित आणि बौद्धांनी दिलेले आहे या महाराष्ट्रामध्ये, आदिवासी असतील, कारण की त्या लोकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीनं या लोकांनी बिंबवलं की संविधान हे धोक्यात आहे, हे तरी म्हणतच होते.
बरोबर.
कारण हे सुद्धा कधी म्हणाले की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला त्या काँग्रेस BJPचा जो आतली जे रणनीती आहे त्याचा खुलासा त्यांनी ज्या वेळेला केलं आणि त्यांनी काँग्रेसच्या देखील जेव्हा तो ह्याचं भारत जोडोचा जो समाप्ती काहीतरी समारोप जेव्हा ते केलं मुंबईमध्ये, त्यावेळेला बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी त्यांनाही निमंत्रण दिलं होतं.
हजेरी लावले.
त्यावेळेला ते हजेरी, तेव्हा ते म्हणाले की संविधान धोक्यामध्ये आहे. वेगवेगळ्या सभेमधून संविधान सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडीने वेगवेगळ्या अनेक सभा घेतल्या आणि तोच एक मुद्दा घेऊन हे लोक जनतेसमोर घेतलं. आणि संविधान म्हटल्यावरती दलित आणि बौद्ध ह्यांच्या अस्मितेचा जो एक हे आहे, कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळं त्या लोकांना एक प्रकारचं सातत्यानं एक नरेटिव्ह सेट केला की वंचित बहुजन आघाडीला जर तुम्ही मतदान केलात तर तो मतदान तो फायदेशीर ठरत नाही, तो BJPला फायदेशीर ठरतो.
हं, हं, हं.
ह्याच्यामुळं त्यांनी त्या ज्या पद्धतीनं त्यांनी बोललेत आणि त्याचाच एक उदाहरण म्हणून त्यांनी जे ट्विट केलं आहे ते दलीत आणि बौद्धांना चपरास म्हणजे कानाखाली मारलेलं आहे असं मला म्हणायला काय हरकत नाही, कानाखाली मारलेलं आहेत.
म्हणजे कानाखाली मारलाय त्यांनी म्हणजे.
आणि त्यांनी काय म्हणाले, लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मीयांनी मतदान केलं, ज्याच्यामध्ये मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चनी होते. शिवसेनेमध्ये मुस्लिम हा शब्द कधी नव्हताच यापूर्वी, त्यांनी फक्त हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन चालले होते.
हं, हं, हं.
परंतु 2019च्या नंतर ज्या वेळेला त्यांनी सत्तेमध्ये आले त्याच्यानंतरनं त्यांना सर्व धर्मांना घेऊन जावं लागतं, त्याच्यासाठी त्यांनी थोडंसं कुठेतरी मला वाटतं उद्धव साहेबांनी जे आहे ते शिकले असावे असं मला वाटतं, सर्व धर्माचे नाव घेणं या सगळ्या, नाहीतर प्रत्येक भाषणामध्ये तमाम माझ्या हिंदू बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो असं म्हणायचे ते कुठेतरी ते वेगळं हे झालं.
बरं. हं, हं, हं. म्हणायचे. हां.
आणि त्यांनी जे संपलेलं पक्ष आहे त्या पक्षाला मोठ्या प्रमाणात वोटिंग करणारे जे धर्मांचे जे वोटर्स आहेत, दलित आणि बौद्ध लोक, त्या लोकांचा उल्लेखच तिथं केलेला नाही आहे.
हं. बघा, म्हणजे ज्या धर्माच्या मतावर हे निवडून आले त्या धर्माचा उल्लेख त्यांनी टाळलेला आहे. तर पुढे जाऊन म्हणजे ह्याच्या आधी बाळासाहेबांना म्हणजे बौद्धांचं मतदान घेऊन निवडून आले ते म्हणजे
बघा, मला हे म्हणायचं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी काय ट्विट केलंय, लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मीयांनी मतदान केलं, त्याच्यामध्ये सर्व धर्मीय हा शब्द आलेला आहे.
हां. बरोबर.
तर परंतु परत पुन्हा एकदा त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख करायची गरजच नव्हती, ते त्यांची सरंजामशाहीची मानसिकता आहे,
हं.
उच्चवर्णीयांची ते मानसिकता आहे. त्यांना दलित, बौद्ध आणि आदिवासी मी पकडतो, ज्या आदिवासी कुठल्याही याच्यामध्ये पकडलं जात नाही, मी पकडतो, त्या लोकांचं फक्त मतदान हवं आहे, मत जे आहे ते फक्त मत पाहिजे त्यांना, त्यांना कुठेही उल्लेख नको, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना स्थान नाही देणार, अशा प्रकारची मानसिकता असलेली हे सरंजामशाहीचे पक्ष आहेत.
हं, हं, हं.
म्हणूनच त्यांनी काय केलं आहे, सर्व धर्मीयांनी मतदान केलं. परत त्यांनी डिवचळण्यासाठी म्हणावं लागेल, ज्यात मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चन देखील होते, असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे.
हे बघा, आज महाराष्ट्रामध्ये संपलेल्या पक्षाला जास्तीत जास्त खत पाणी घालून तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे 2019ला होते आणि 2019लाच नाही तर या 5 वर्षामध्ये ज्या काही सभा झाल्या, आंदोलनं झाले, बाळासाहेब आंबेडकरांचे ज्या काही पक्षाला धरून ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्याला भरभरून सगळ्यांच्या बरोबर होते, पैसे दिलेले आहेत, गर्दी केलेल्या आहेत, त्यांच्या स्वखर्चानं त्या सभेला, त्या मिटिंगाला कार्यकर्ते असतील सर्वांनी भरभरून मेहनत घेतली, सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत.
बरोबर, त्या सगळ्या बरोबर होते. हम्म.
निवडणुकीच्या तोंडावरती, लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती काही दिवसांमध्येच अशा काही गोष्टी त्या लोकांनी आतल्या बाजूनी केलेल्या आहेत. हे फक्त आणि फक्त मला वाटतं पैशानी झालेलं असावं असं बऱ्याच ठिकाणी मीडियावाल्यांनी देखील निवडणुकीच्या दिवशी पकडलेले आहेत. तुम्ही वोटिंग करू नका, इलेक्शन करू नका, याच्यासाठी 5-5 हजार रुपये एक एक वोटिंगला दिलेले आहेत मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये.
हम्म. हम्म.
आणि हे कुठंतरी जे निवडणूक आयोग आहे हे खूप मोठी काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्याच्यासाठी त्या गोष्टीला ह्या बौद्ध आणि दलित मतदारांच्या लक्षात येण्यासाठी विरोधात नव्हे, दलित आणि बौद्धांनी ज्या ह्या महाविकास आघाडीला मतदान करून त्यांना जे निवडून आलं, जो पक्ष तुमचा प्रश्न उचलत होतं ते वंचित बहुजन आघाडी, जो पक्ष तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरत होते ते वंचित बहुजन आघाडी, जो नेता ऊन पाऊस वारा हे कधीही न बघता रस्त्यावर उतरून वंचितांचं न्याय हक्कासाठी लढणाऱ्या त्या वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार होत्या त्यांना तुम्ही वोटिंग न देता महाविकास आघाडीला त्यांच्या भूलतापाला बळी पडून ज्या वोटिंग केलेल्या आहेत ते तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी एक ट्विट केलेलं आहे. ते ट्विट आहे छोटी, त्याच्यामध्ये अनेक असा आपण अर्थ काढू शकतो. आणि हाच ट्विट आहे ना, ह्या प्रस्थापित मीडियांनी बाळासाहेबांनी जे आहे विरोधात बोललेले आहेत. बाळासाहेबांनी एका चॅनलवाल्यांनी म्हणतोय ट्विटद्वारे टोला दिलेला आहे ह्या विषयाला धरून.
टोला,
आणि टोला ह्या सगळ्या गोष्टी ज्या अशा टोचणारे ज्या शब्द आहेत ते आपल्यासाठी वापरलं जातं या मीडियानी. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की वंचित बहुजन आघाडीच्या नेत्याने जो ट्विट केला आहे तो अगदी ट्विस्ट आहे. त्याच्यामध्ये काय म्हणाले आहेत,
ते लक्षपूर्वक ऐका.
गरज सरो वैद्य मरो, गरज सरो वैद्य मरो, म्हणजे गरज संपली की डॉक्टर मेला तरी काय आपल्याला घेणं देणं नाही त्याचं.
हम्म.
म्हणजे ह्या लोकसभेला जे तुम्ही जे दलित बौद्ध आहेत त्या लोकांनी त्यांना वोटिंग केलात, मतदान केलात, त्याच्यानंतरनं वोटर्स जे मेलं काय जगलं काय आपल्याला काही घेणं देणं नाही. त्याच्यासाठी हा एक उत्तम उदाहरण म्हणून बाळासाहेबांनी ते एक ट्विट केलेलं आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी भाजपाला मतदान केले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडीला मतदान केलेलं नाही. कोणी? उच्चवर्णीयांनी. उच्चवर्णीयांनी फक्त आणि फक्त भाजपाला मतदान केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडी, काँग्रेस ह्या ज्या पक्ष आहेत यांना मतदान केलेलं नाही आहे. हा निवडणूक दलित, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, बहुजन यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहेत असं हे फॅक्ट आहे. त्याच्यावरती आम्ही अनेक जे आहे एपिसोड केलेले आहे ते या 2 दिवसामध्ये. या निवडणुकीत दलित, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, बहुजन यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे असं त्याच्यामध्ये ट्विटमध्ये म्हणाले आहेत. आणि हे खरं आहे ना, आज पडलेल्या पक्षाला भरभरून मतदान करून एक प्रकारचं त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट करून या महाविकास आघाडीने जे खेळी खेळली त्याला बळी पडून आज मोठ्या प्रमाणात दलित, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, बहुजन जे आहेत त्यांनी या महाविकास आघाडीला मतदान करून त्यांना जिंकून दिलेले आहेत. पण तुमचे पक्ष वाचवण्यात दलित, बौद्ध यांच्या भूमिकेचा उल्लेखसुद्धा करावा असं तुम्हाला वाटलं नाही असं बाळासाहेब म्हणतात. आणि खरोखर आहे, तुमचा पक्ष वाचवण्यासाठी ज्या दलित आणि बौद्धांनी जे मोठ्या प्रमाणात भूमिका घेतला होता, जे वोटिंग तुम्हाला भरभरून केलं होतं, त्यांचा तुम्हाला उल्लेखसुद्धा करावा असं वाटलं नाही. हीच खरी त्यांची मानसिकता आहे. ह्या सरंजामशाहीचे जे विचारधारेचे जे माणसं आहेत, प्रस्थापित लोक जे आहेत, प्रस्थापित जे राजकीय आहेत, ज्यांना वंचित बहुजन आघाडी बहुजनांचं राजकीय जे पक्ष असेल किंवा राजकारणी लोक असतील हे सत्तेमध्ये कधीच गेलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीला त्यांनी महाविकास आघाडीमध्ये देखील सामावून घेतलेलं नाही. ही खरी फॅक्ट आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हणाले की पक्ष वाचवण्यामध्ये ज्या लोकांनी तुम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे त्या लोकांचा तुम्हाला उल्लेखही सुद्धा करावा असं वाटलं नाही. मगाशी म्हणूनच म्हणालो, लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मीयांनी मतदान केलं असं तुम्ही एकंदरीत म्हणत आहात, जर तुम्हाला सर्व धर्मीयांनी जर मतदान केलंय त्याच्यानंतर ना तुम्ही त्यांचं आभार मानू शकले असते, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन खाली त्यांनी असं म्हणतात ज्याच्यामध्ये मराठी होते, हिंदू होते, मुस्लिम होते आणि ख्रिश्चन होते, बौद्ध, दलित ह्या ज्या लोक होत्या त्यांचं त्या जातीचा उल्लेख देखील त्या ठिकाणी केलं गेलं नाही. हे खरी त्यांची मानसिकता आहे असं एकंदरीत या ट्विटमध्ये म्हणणं आहे आणि हे फॅक्ट आहे. आणि त्याच्यानंतर दलित आणि बौद्धांनो आता शाणे व्हा. तुम्ही ज्या भूलथापाला बळी पडत होते आणि आम्ही सुद्धा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलच्या परिवारातर्फे मतदारांना एक आवाहन करतो की तुम्ही ज्या भूलथापेला बळी पडून ज्या मानसिकता तुमचं ह्या काही दिवसांपूर्वी निवडणुकीच्या पूर्वी जे तुमचं मानसिकता निर्माण झालं होतं ते मानसिकतेला बळी पडू नका, ते आता समजून घ्या. तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांना नावं ठेवण्यामध्ये यशस्वी झालात. बाळासाहेब आंबेडकरांनी युती केली गेली पाहिजे होतं, तसं केलं गेलं पाहिजे होतं, त्यांनी खरंच असं आहे का? ज्या पद्धतीनं तुमच्याही मनामध्ये ज्या काही प्रश्न निर्माण होत होत्या त्या प्रश्नाला बळी पडून आज वंचित बहुजन आघाडी हे ह्याच्यावरती आलेले आहेत. ह्या म्हणजे बॅकफुटला तरी जाणारच नाही आहे, कारण ते लढणारा पक्ष आहे, ते स्वाभिमानी पक्ष आहे, रस्त्यावरची लढाई स्वीकारलेली आहे, त्याच्यामुळं ते काही नाकारता येत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामुळं बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात, दलित आणि बौद्धांनो आता शहाणे व्हा. तुम्ही त्यांचे पक्ष वाचवलात, तुम्ही त्यांचे पक्ष वाचवलात, पण तुम्ही त्यांच्या खीज गणितातही नाही, खीज गणित जे त्यांच्या गणितामध्ये देखील नाही, लिहिण्यामध्ये तरी जाऊ द्या, तुमचं फक्त यूज अँड थ्रू वापर केलं जातं, फक्त तुम्हाला वापर करून सोडलं जातं, त्याच्यासाठी तुम्ही शाणे व्हा असं बाळासाहेब आंबेडकरांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि खाली त्यांनी हॅशटॅगमध्ये असंही लिहितात, घरात आहे पीठ. म्हणजे आज आपण दोन घास सुखानं खाऊ शकतो, आज आपण एवढे सक्षम झालेलो आहोत, तरी देखील या प्रस्थापित राजकीय पक्षाला का बळी पडलं पाहिजे हा मोठा एक प्रश्न आहे.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही वेळीच स्वतःला हा प्रश्न करा. एकच राजकीय पक्ष ज्या 2019 पासून या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांना घाम फोडलं होतं, त्या पक्षाला आज आपण सर्वजणच त्याच्यासाठी कारणीभूत आहोत की काय असा मला प्रश्न पडला आहे. तर वेळ अजून गेलेली नाही आहे. ह्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी आपण भरभक्कमपणे करूया आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी आज नर्वस झाले असतील किंवा काही ज्या म्हणजे एक प्रकारचं म्हणता येईल की नाराज झालेले असतील त्यांना आम्ही आमच्या चॅनलच्या परिवारातर्फे एवढंच म्हणू, उठा आणि आपल्याला पुन्हा पुन्हा लढायचं आहे. माहिती नाही आता या वेळेला काय होईल, परंतु कधीही भूमिका हीच घ्यायची की आपण जिंकणार आहोत आणि आपण जिंकू. ह्या उद्देशानं तुम्ही पुन्हा एकदा उठून उभे राहा आणि पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याची जे तुमच्याकडं धमक ठेवा आणि पक्षाची जे कामं आहेत ते तळागाळामध्ये पर्यंत पोचवण्याचा तुम्ही कामगिरी पार पाडा, एवढंच तुम्हाला आमचं म्हणणं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा जो यूट्यूब चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर आपण घेऊन येणार आहोत. तर तुर्तास इथेच थांबूया. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha पाहत राहा.
पाहत राहा.
नमस्कार.
नमस्कार.